Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी उठल्यावर चहा हा सर्वांना लागतोच, तर मी चहा बनवत आहे. चहामध्ये मी दूध टाकलं, तर थोडंसं पाणी टाकून घेते. माझा चहा झाला, मी मुलांसाठी चहा बनवते. साखर टाकून घेते मी चहामध्ये. पत्ती टाकून घेते चहामध्ये. पत्ती टाकून घेतली. सकाळी सकाळी उठल्यावर चहा हा सर्वांना लागतो. चहा पिल्याशिवाय आपली सकाळच होत नाही, म्हणून चहा पियावाच लागतो. तर मी आता अद्रक खिसून टाकते. आता थंडी खूप पडली आहे, तर अद्रक खिसली की सर्दीमध्ये अद्रक ही आपल्या घरात असतेच. चहामध्ये खूप छान लागते हे अद्रक. मी अद्रक खिसून घेते आता. अद्रक टाकून घेतली मी. आता लगेच कुकरमध्ये मी मुगाची डाळ बनवून घेते. म्हणजे एकीकडे चहा आणि एकीकडे सकाळची सकाळची स्वयंपाकाची तयारी. आज शनिवार आहे, तर मुगाची डाळ बनवून घेते मी. तर याच्यामध्ये थोडीशी मुगाची डाळ काढून घेतली मी कुकरमध्ये. त्या कुकरमध्ये डाळ धुवून घेते स्वच्छ, मी स्वच्छ पाण्याने धुवून घेते. मस्त अशी मुगाची डाळ बनवून घेते. हिवाळ्यामध्ये असं कोरडी भाजी नाही खाऊ वाटत, अशी वलसरच भाजी खाऊ वाटते. वलसर भाजी बनवल्या की जास्त जेवण जातं, त्याच्यामुळे मी आज मुगाची डाळ बनवते.
स्वच्छ डाळ धुवून घ्यायची. चहाला पण मस्त उकळी आली. आता चहा ओतून देते मी. बघा किती छान असा चहा तयार झाला. मस्त चहा उकळू देते 1-2 मिनटं, नंतर चहा ओतून घेते मी. बघा मस्त अशी चहाला उकळी आली. आता चहा उकळून घेतला. या चहा पियाला. सर्वांना good morning, good morning. House wife Marathi या लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर या चहा पियायला सकाळी सकाळी. वरणमध्ये मी पाणी टाकून घेतलं. आता याला कुकरला ढाकण लावून घेते. आता हे गॅसवरती ठेवते, म्हणजे लवकर वरण शिजून तयार होईल. आता या वरणाच्या 2-3 शिट्ट्या करून घ्यायच्या. लवकर डाळ शिजते मुगाची, जास्त वेळ नाही लागत, लवकर शिजून तयार होते ही डाळ मुगाची. मी मुगाच्या डाळीमध्ये टाकण्यासाठी थोडेसे शेंगदाणे आणि एक टोमॅटो आणि हिरवी मिरच्या घेतल्या. आता हे मी बारीक चिरून घेते, बारीक चिरून घेते मस्त. तर सॉरी, माझी तब्येत खराब आहे, तेवढा चांगला आवाज येत नाही. तर आता मी मिरच्या टोमॅटो बारीक कापून घेते मस्त असा असा मस्त बारीक कापून घेते. मुगाच्या वरणामध्ये हिरवी मिरची आणि टोमॅटो टाकला की खूप छान होते हे मुगाचे वरण. थंडी पण खूप पडली आहे, खूप सारी थंडी आहे इकडे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. लाईव्ह स्ट्रीममध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आता माझं वरण शिजतंय लवकर. स्वयंपाक करायला बसले ना की जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर स्वयंपाक तयार होतो. गप्पा करत करत तर कसा वेळ लवकर स्वयंपाक होतो ते पण कळत नाही, खूप फास्ट होतो स्वयंपाक करायचा. कोणाकोणाला कंटाळा येतो, कोणाला उल्हास येतो, पण मला स्वयंपाक करायची खूप आवड आहे, म्हणून मला काही कंटाळा येत नाही. तर welcome to my live chat. मी मिरची चिरून घेतली. आता आता मी एक टोमॅटो कापून घेते, तोपर्यंत माझं वरण शिजतं, मग नंतर वरणाला फोडणी पण देऊन घेईन. तर आता हा टोमॅटो कापून घेते मी.
टोमॅटो कापून घेते व्यवस्थित. मी प्रत्येक भाजीमध्ये टोमॅटो टाकतेच. प्रत्येक भाजीमध्ये माझा टोमॅटो असतोच. आमच्या इथे टोमॅटो प्रत्येक भाजीमध्ये आम्ही टाकतोच. अशी कोणतीच भाजी नाही की त्याच्यामध्ये आम्ही टोमॅटो टाकत नाही. सर्व भाज्यांमध्ये टोमॅटो आम्हाला लागतोच. आम्हाला आवडतो टोमॅटो, म्हणून मी सर्व भाज्यांमध्ये टोमॅटो टाकते. चहा घेते आता. दादाला दे चहा. तर गुड मॉर्निंग सर्वांना. चॅनलवरती नवीन आला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चहा पियाला. कुकरची पण शिट्टी आता होत आहे. तर सर्वांना गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग सर्वांना. आता मी वरण फोडणी देऊन घेते. चटणी मीठ काढून घेतलं मी. कुकरच्या पण शिट्ट्या होत आल्या आहेत आता. मस्त असं शिजू देते डाळ. चटणी मीठ काढलं मी टाकण्यासाठी वरणामध्ये. सर्व सामान पण चिरून घेतलं मी. एक शिट्टी झाली माझी कुकरची. सगळं उतूच जातं गं हे कुकर, आमचंच कुकर उतूच जातं.
तर डाळ शिजते तोपर्यंत मी पीठ चाळून घेते. पीठ चाळून घेते आणि मस्त पीठ मळून घेते. काही वरण भात पोळी. नंतर सर्व बाहेर सर्व कामे आथरून काढणे, झाडून फरशी पुसायची, नंतर कपडे धुयाचे, मुलांना आंघोळी घालायच्या. आज शनिवार आहे तर.